नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
तो आप फ्रेंड को गाइड कर दीजिएगा इस में कैसे हैंडल करना है। आपको समझ में
आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित याच्यामधील आपण काही महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेणार आहोत.
UVW motor की आउटपुट PI इसका करंट मेजर करना है AC current.
व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत, त्याच्यामुळे मुलांना नक्कीच फायदा होणार आहे याची गॅरंटी मी आपणाला देते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिलाय, वजा 4 अंश छेद 7 मधून किती वजा केले असता उत्तर 0 येईल.
एक होता EC VA का, एक होता नॉर्मल VA का।
आता आपण इथे काय करायचं बघा, इथे वजा चिन्ह आहे बरोबर आहे, आणि आपल्याला वजाच करायला सांगितलंय. आपल्याला माहिती आहे बघा, दिलेली संख्या आधी आहे तसं लिहून घेऊया आपण, वजा 4 छेद 7. आता याच्यामध्ये इथे वजा करायला सांगितलेलं आहे आणि मग कोणता अंक, आपण पर्याय 1 घेऊया. बघा इथे मी पर्याय 1 घेतला, वजा 4 छेद 7 या पद्धतीनं.
अगर आप इसको एक बार निकाल के इंस्पेक्ट कर लेना।
आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस दोन वजा चिन्ह येतात, काय सांगितलं, ज्यावेळेस दोन वजा चिन्ह येतात त्यावेळेस काय असतं, बेरीज होते. मग बघा इथे कसं येणार आहे, वजा 4 छेद 7 आणि ते वजा वजाचं चिन्ह कोणतं होतं, अधिक 4 छेद 7 या पद्धतीनं. आता आपल्याला हेही मिळते की विरुद्ध चिन्ह एकमेकांना काय होतात, कट होऊन जातात. मग बघा वजा 4 छेद 7ला हे अधिक 4 छेद 7 कट झालं, मग काहीच राहिलं नाही, म्हणजे काय आलं आपलं उत्तर 0. म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक 1 वजा 4 अंश छेद 7. पुढचा प्रश्न बघा, दसादसे 5 दराने 2600 रुपये मुद्दलाची 2 वर्षात रास किती होईल. मग बघा दिलेल्या माहितीनुसार आपल्याला काय काय माहिती दिसतीये तर दर आहे 5%, मुद्दल 2600 रुपये ही काय आहे तर मुद्दल आहे, 2600 रुपये ही मुद्दल आहे आणि मुदत म्हणजेच कालावधी किती आहे, 2 वर्षाचा आहे, कालावधी आहे 2 वर्षाचा. आता आपल्याला विचारले काय रास किती होईल विचारले, मग पहिल्यांदा रासचं सूत्र आपण काढूया. बघा रासचं सूत्र आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. रास म्हणजेच काय, मुद्दल अधिक व्याज, याला आपण काय म्हणतो, रास म्हणतो. या दोघांना एकत्रित बेरीज म्हणजे रास. आधी आपल्याला व्याज काढले पाहिजे, त्याशिवाय आपण रास काढू शकत नाहीत. मग आपल्याला सरळ व्याजचं सूत्र वापरायचं आहे. बघा मी इथे शॉर्टकटमध्ये लिहिते, सरळ व्याजचं सूत्र बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत, ही आहे मुदत आणि हे आहे मुद्दल आणि भागिले 100. किमती भरून घेऊया, 2600 गुणिले दर आहे 5%, मुदत आहे 2 वर्ष आणि भागिले हे 100. बघा ह्या शून्याला हे शून्य कट केले, राहिलेली संख्या लिहून घेऊया.
26 गुणिले, बघा आता इथे 5 दुने 10, डायरेक्ट मी इथे गुणाकार करते, 26 गुणिले 5 दुने 10, 5 दुने 10 केला. मग आपल्याला माहिती आहे 26 गुणिले 10 बरोबर किती 260 रुपये. मग व्याज किती आले तर 260 रुपये. आता आपल्याला मुद्दल तर माहिती आहे, मुद्दल किती आहे 2600, 2600 अधिक व्याज आता आपण काढलं 260. मग इथे 260 काय करूया याच्यामध्ये मिळवूया. मग बघा 0 अधिक 0 0, 0 अधिक 6 6, 6 आणि 2 8 आणि हे दोनाशी 2. मग आपलं उत्तर किती आले म्हणजे रास किती आलेली आहे तर 2860 रुपये. मग बघा बरं पर्याय क्रमांक 4 मध्ये तो पर्याय आहे 2860. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न असा आहे, 3 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येत किती मिळवावेत म्हणजे 4 अंकी लहानात लहान विषम संख्या येईल. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. परत जण काय करतात, 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या, ते म्हणतात बापरे किती सुंदर प्रश्न आहे, किती सोपा प्रश्न आहे. मग 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या माहिती आहे आपल्याला 999. मग याच्यामध्ये किती मिसळावेत, बघा याच्यामध्ये किती मिसळावेत म्हणजे आपल्याला 4 अंकी लहानात लहान संख्या मिळेल. पण इथे विषम संख्या म्हणजे लहानात लहान संख्या म्हणजे आपण लगेच 1000 लिहितो. बघा ना लहान संख्या माहिती आपल्याला 1 आणि त्याच्यावर जेवढे शून्य, आता किती सांगितले इथे 4 अंकी, म्हणून आपण लगेच काय करतो 3 शून्य देतो, झालं 1000. पण तसं नाही, इथे आपल्याला विषम विचारले. मग बघा लहानात लहान 4 अंकी संख्या आहे 1000, मग आपल्याला विषम पाहिजे म्हणून मग त्याच्यामध्ये 1 मिसळूया. मग किती आला 1001, 1001 येईल. मग आता काय करायचं आपल्याला माहीत नाही ना 1001 मध्ये किती मिसळल्यावर 999, म्हणजे याच्यामध्ये किती मिळवले की 1001 होतात हे माहीत नाही आपल्याला. मग काय करायचंय याच्यातूनच हे वजा करायचं. आता बघा एकातून 9 काही जात नाहीत, मग आपण खोडतो वर घेतो. आता हे आपल्याला सांगायला नको, आपल्याला माहिती आहे इकडचे आपण 10 खोडतो, इथे 10 होतात, इथे 9 राहिले, या 10तला एक इथे जातो, मग इथे राहिले हे 9. 11तून 9 गेले 10 11, किती राहिले इथे 2, 9तून 0 9 गेले 0, 9तून 9 गेले 0. मग आपलं उत्तर किती आलंय तर 2. मग बघा 999 मध्ये आपण जर 2 मिळवले तर किती 4 अंकी लहानात लहान विषम संख्या आपल्याला मिळेल. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2 ही संख्या, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 1 जानेवारीला जर शनिवार असेल तर त्याच वर्षीच्या 31 जानेवारीला कोणता वार येईल? मग एकच महिना, हा पण जानेवारी आहे आणि हा पण जानेवारी आहे, फक्त आता इथे कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. बघा आपल्या या चॅनेलवर आपण दिनदर्शिकेवरचे खूप सारे व्हिडिओज टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण खूप सोप्या सोप्या पद्धती सांगितल्या आहेत, प्रत्येक प्रकारची गणितं घेऊन त्याच्या सोप्या सोप्या ट्रिक्स आपण सांगितलेल्या आहेत. त्याच्यामुळे दिनदर्शिकेवरचा प्रश्न तुमचा एकही चुकणार नाही याची खात्री मी आपणाला देते, तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. आता बघा आपल्याला माहिती आहे जानेवारी हा महिना 31 दिवसांचा आहे. मग आपण शिकलेलो आहोत की 1 तारखेचाच वार 29 तारखेला येतो, बरोबर आहे.
1 तारखेचाच वार 29 तारखेला येतो, 2 तारखेचाच वार 30 तारखेला येतो आणि 3 तारखेचाच वार 31 तारखेला येतो. मग आता बघा, 1 तारखेला कोणता वार आहे तर शनिवार आहे, म्हणजे 29 तारखेला पण शनिवार, मग शनिवारच्या नंतर रविवार आणि रविवारच्या नंतर सोमवार. मग जर 3 जानेवारीला सोमवार असेल तर 31 जानेवारीला पण कोणता वार असणार आहे तर सोमवार. मग बघा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, x अधिक 5 ही समसंख्या आहे तर तिच्या पुढील चौथी विषम संख्या कोणती? बघा प्रश्न बघायला गेलं तर खूप सोपा असतो, पण मुलांना काही ट्रिक्स माहीत नसतात, त्याच्यामुळे मुलं इतकी गोंधळ करतात की समजत नाही, होय की नाही? म्हणजे थोड्यासाठी आपला मार्क काय करतो, जाण्याची शक्यता असते. मग आता इथे एक सूत्र वापरायचं आहे. बघा ते सूत्र असं आहे, बघा त्यासाठी आपल्याला हे सूत्र वापरायचं आहे. जर समसंख्या दिली असेल आणि विषम संख्या काढायची असेल, म्हणजे विषम संख्या हे सांगितले असेल क्रमांक, तर बघा दिलेली समसंख्या अधिक ज्या क्रमांकांची संख्या पाहिजे तिची दुप्पट वजा 1 करायचं आहे. मग दिलेली संख्या कोणती आहे तर बघा x अधिक 5 आहे. आणि चौथी कोणती विचारली, चौथी विषम संख्या विचारली, म्हणून मग ज्या क्रमांकांची संख्या पाहिजे कोणती पाहिजे, चौथी, मग तिची दुप्पट, मग 4ची दुप्पट किती आहे, 4 दुने 8. बघा इथे मी लिहून घेते 4 गुणिले 2, तिची दुप्पट आणि त्याच्यामधून एक काय करायचं आहे, वजा करायचं आहे. मग दिलेल्या माहितीनुसार आहे तसं बघा x अधिक 5 आणि इथे अधिक चिन्ह आहे म्हणून मी इथे अधिक अधिक 4 दुने 8, 8तून 1 गेला किती राहिले इथे 7 आणि इथे अधिक आहे ना, इथे अधिक म्हणून मी इथे पण अधिक, मग काय आलं x अधिक 5 आणि 7 12. मग आपलं उत्तर कोणतं आहे तर ती संख्या आहे x अधिक 12. मग बघा पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे उत्तर ते x अधिक 12, म्हणून मी इथे काय x अधिक 5 ही समसंख्या आहे तर तिच्या पुढील चौथी विषम संख्या आहे x अधिक 12, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. बघा यासारखेच काही प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सोडवून घेणार आहोत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातील ट्रिक्स नक्कीच आवडले असतील आणि आपल्या परीक्षेच्या दृष्टीने जर महत्त्वाचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.